राज्यसभेच्या निवडणुकीत भाजपला मतदान करणाऱ्या आठ आमदारांना काँग्रेसनं निलंबित केलंय. काँग्रेसनं शंकरसिंह वाघेला यांची सुद्धा सहा वर्षांसाठी पक्षातून हकालपट्टी केली. काल राज्यसभेच्या तीन जागांसाठी निवडणूक झाली, ज्यात काँग्रेसच्या भोलाभाई गोहिल आणि राघवभाई पटेल या दोन आमदारांनी भाजपला मतदान केल्यानंतर अमित शाह यांना मतपत्रिका दाखवल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि मतपत्रिका दाखवतानाची व्हिडिओ क्लिप एबीपी माझाच्या हाती लागली आहे. काँग्रेसच्या आठ आमदारांनी क्रॉस व्होटिंग केल्यामुळे अहमद पटेल यांना विजयासाठी मोठा खटाटोप करावा लागला. दरम्यान निवडणुकीच्या आधी काँग्रेसचे सहा आमदार हे शंकरसिंग वाघेला यांच्यासोबत होते आणि त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी सुद्धा दिली होती.